SPN news, आवाज नाशिकचा.
ज्योतिसिंग बाबूलाल साळुंके चारही धनुष्यबाण निवडून आणायची गॅरंटी मी देतो.
शिवसेना निवडून येईल.
आणि कुठं राहता आपण?
सातपूर कॉलनी.
मी स्वतः एक सामान्य घरातला कुटुंबातील व्यक्ती आहे. मला कामगारांचे आणि मी स्वतः एक कामगार असल्यामुळं कामगारांचे प्रश्न मला अतिशय जाणीवपूर्वक सर्वांच्या समस्यांची जाणीव आहे. त्यासाठी आपल्या सातपूर व अंबड MIDC हा मोठ्या प्रकारे कामगार वस्तीचा भाग असल्याने कामगारांचे चांगले प्रश्न मार्गी लावू आणि स्वतःही माझा बिझनेस पण हा लेबर कॉन्ट्रॅक्टचा असल्या कारणाने त्याच्याने कामगारांची सर्व जाणीव असल्याने चांगला कामगार बेरोजगारांना आपण चांगली संधी देऊ.
कॉलनीमध्ये तिसरा दिवस आहे. कालच्या ओघापेक्षा आजचा अतिशय जोरात प्रचंड याच्याने लोकांचा आमच्यावर प्रेमाचा वर्षाव होत आहे. सकाळी आम्ही 9:30च्या दरम्यान चालू केलं आहे. आत्ता आम्ही जिजामाता चौक आणि आता इंदिरा मार्केट नवजवान फ्रेंड सर्कल इथे आम्ही आता पोहोचत आहोत आणि इथे शिवसैनिकांचा इथं ओघ वाढत आहे. सातपूर कॉलनीमध्ये शिवसेनेमय वातावरण तयार होत आहे. लोकांनी बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचारावर प्रेरित होऊन आणि जो जुना मतदार होता तो आता सध्या जागा झालेला आहे आणि सातपूर प्रभाग क्रमांक 11 नक्कीच आता शिवसेनेचा बालेकिल्ला होईल असं आज रोजी सकाळी आम्हाला या दौऱ्यातून दिसत आहे. दुपारनंतर आम्ही सातपूर जुनी कॉलनी, सप्तशृंगी मंदिर, दक्षिणेश्वर हनुमान मंदिर या एरियात जात आहोत आणि येणारा सुवर्णकाळ नक्कीच शिवसेनेचा आहे असं प्रभाग क्रमांक 11ची जनता म्हणू लागलेली आहे. आणि उत्स्फूर्त प्रतिसादाने आमचं सगळ्यांचं औक्षण आणि फुलांचा वौशार, फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आमचं सर्व चारही उमेदवारांचं सातपूर जनता आमचं स्वागत करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि एकंदरीत जर आपण बघितलं की लाडकी बहीण योजना आता टेलिव्हिजनवर खूप झळकत आहे, याचा फायदा कितपत आपल्याला होईल असं काय वाटतं?
कालच मी जिजामाता चौकात दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटल्याप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर आमचे प्रभाग क्रमांक 11ची जनता त्यांच्या काही यांना 3,000 रुपये हे जमा झाले, तसेच 14 तारखेलाही जमा होण्याचा संकेत दिलेला आहे. यामुळे लाडक्या बहिणींचा एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वासाचा ओघ आणि प्रेमाचा वर्ष अतिशय वाढलेला आहे. त्याचप्रमाणे त्या वातावरणाने आमची प्रभाग क्रमांक 11 हे शिवसेनामय झालेला आहे आणि सर्व महिला ह्या नक्कीच प्रभाग क्रमांक 11च्या ह्या शिवसेनेला मतदान करतील अशी आशा अपेक्षा. या विषयामुळे नक्कीच लाडक्या बहिणीचा आम्हाला फायदाच होणार आहे.
की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी चालू केली, परत ST buses असतील त्यामध्ये अर्ध तिकीट महिलांसाठी चालू केलं, पण या योजनेचा एकेकाळची महायुती आजची जर बघितलं तर ऑपोनंट आहे आपले भाजपासुद्धा ती लाडकी बहीण योजनेचं प्रोड्यूस करते, याबद्दल काय सांगाल?
जय महाराष्ट्र. सगळ्यात महत्त्वाचा आपले जे आज उपमुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे साहेब आहे यांच्या काळामध्ये जे उपमुख्यमंत्रीपेक्षा जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्या काळात त्यांनी ह्या योजना राबवलेल्या आहे. त्यामुळे श्रेय घेण्यापेक्षा महिलांना पैसे मिळतात ते आणि त्यांच्या थोडा हातभार लागतोय. महायुतीत आम्ही आहोत आणि राहणार हा तर शब्द आहेच, पण महत्त्वाचं की यात राजकारण हा विषय नाही आहे. यात फक्त महिलांचा जो महत्त्वाचा भाग आहे की त्यांच्यासाठी आम्ही थोडीशी का होईना मदत करू शकतो आणि ज्या सबळ आहे त्यांचा नाही, पण ज्या थोडा मऊ पैशासाठी वनवन फिरताय त्यांच्यासाठी ही योजना आहे. त्यामुळे यात राजकारण हा विषय काही नाही आहे, फक्त त्यांच्यासाठी आम्ही आधार दिलेला आहे एवढंच सांगते. आणि आमच्या प्रभागामध्ये सगळ्या महिला सगळ्या म्हणताय साहेबांनी आम्हाला जसा आधार दिला आहे तसा आम्ही मतातून या आधाराचं परतफेड करणार आहोत आणि मतदान करणार आहोत आणि शिवसेनेला जिंकून आणणार आहोत. आता 4 दिवसापासून असा प्रतिसाद आहे की फक्त 1.5-2 गल्ल्यांमध्ये फिरणं होतंय, कारण प्रत्येक व्यक्ती घरात बोलून औक्षण करताय आणि आमच्या सगळ्यांसाठी एकच विनंती करताय, ताई आम्हाला फक्त धनुष्यबाण धनुष्यबाण भगवा फडकवायचा आहे हा सातपूरमध्ये आणि महानगरपालिकेत, एवढंच सांगते. जय हिंद, जय.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.